अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या योजनांबाबत अजितदादा पवार यांचा अहिल्यानगरमधील महिलांशी थेट संवाद. राष्ट्रवादीचा नवीन उपक्रम, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची पत्रकार परिषदेत माहिती. सोमवार दिनांक 22 जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अहिल्यानगर दौरा निश्चित करण्यात आला असून या दौऱ्यात महिलांशी थेट संवाद साधणार असल्याचा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेसने आयोजित केला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सकाळी पारनेर, दुपारी अहिल्यानगर शहर, श्रीगोंदा आणि संध्याकाळी कर्जत, जामखेड या ठिकाणी अजितदादा पवार महिलांच्या समस्या अडचणी समजून घेणार आहेतच. शिवाय लाडकी बहीण योजना, 3 सिलेंडर मोफत, विद्यार्थिनींना मोफत शिक्षण या बाबतीतही माहिती देऊन त्यांचे याबाबत मत जाणून घेऊन सरकारच्या माध्यमातून त्याचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही सुनील तटकरे यांनी सांगितले. 64 वर्षाच्या महाराष्ट्राच्या या राजकीय आणि सामाजिक प्रवासात शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्राने वेगळे अर्थसंकल्प मांडलेले पाहिले, अनुभवले. कृषीप्रधान असलेल्या महाराष्ट्रात कृषीला चालना देण्यासाठी सातत्याने प्रयत्न झाले, परंतु ज्या कारणासाठी वैचारिक संघर्ष महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी दिला, त्या महिलांसाठी अभिनव योजना अजितदादा पवार यांनी यावेळी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्रात दिली. त्या लाडक्या बहीण योजनेचे भव्य स्वागत महाराष्ट्रातील महिला भगिनींनी केल्याचेही सुनील तटकरे यांनी स्पष्ट केले. या दौऱ्यात अजितदादांसोबत महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, कृषीमंत्री धनंजय मुंडे हे सहभागी होणार आहेत. या पत्रकार परिषदेत राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या मान्यतेने यावेळी राष्ट्रीय मुख्य प्रवक्तेपदी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची तर प्रदेश प्रवक्तेपदी आमदार राजेश विटेकर यांची निवड केल्याची घोषणा प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केली. या पत्रकार परिषदेला कृषीमंत्री धनंजय मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कोषाध्यक्ष आमदार शिवाजीराव गर्जे, प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे, प्रदेश प्रवक्ते संजय तटकरे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार राजेश विटेकर उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.